हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज हळदी कुंकू पण होतं आणि शंभूचं बोरन्हाण पण होतं. तर येथे सर्व तयारी केलेली होती. हळदी कुंकाचं आणि बोरन्हाणाचं कसं डेकोरेशन केलेलं आहे हा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. येथे मी वाण देण्यासाठी स्टीलच्या वाट्या आणलेल्या होत्या आणि सर्व बायका पण आलेल्या होत्या. तर त्यांना आधी मी दूध दिले, मग त्यानंतर हळदी कुंकू लावून मग सर्वांना एकेकीला वाण देत होते मी. तर सर्व बायका येथे आमच्या गल्लीमध्येच राहतात. तर मी त्यांना सर्वांना बोलून आले होते आणि त्यानंतर त्यांना मी हळदी कुंकू लावून आणि वाण देत होते. तर हळदी कुंकवाच्या निमित्तानं सर्व बायका एका ठिकाणी जमा होतात. मग त्यांच्या गप्पा गोष्टी सर्व काही चालत असतात. हळदी कुंकू हे मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालणारा सुवासिनींचा हा सण आहे. त्यात स्त्रियांना आनंदाचं नटण्या थटण्याचा मुरडण्याचा सण हा मानला जातो. हळदी कुंकवाला सौभाग्याचं लेणं असं म्हणतात. तर गल्लीतल्या सर्व बायकांना हळदी कुंकू दिल्यानंतर आणि सासूबाई, वहिनी आणि नणंदबाई यांना पण राहिलेलं होतं, त्यांना पण मी हळदी कुंकू लावून त्यांना पण वाण दिलेले होतं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही सर्वांनी फोटोशूट केले होते. हळदी कुंकवाचा सारा घाट, सुवासिनींचा आवडीचा थाट, कालच झाला घरी झगमगाट, सौभाग्याची मांगल्यमय वाट.
यानंतर सर्वांचं हळदी कुंकू झाले आणि आम्ही सर्वांनी मग फोटो काढून घेतलेले होते. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला, बाय.